मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता मधुभाऊंशी बोलता बोलता सायली मात्र तिथेच झोपी जाते आणि अर्जुन मात्र तिला बघायला येतो आणि त्यानंतर सायलीला तिथे झोपलेलं बघून आता त्याला आनंदच होतो की आपल्या वडिलांची किती काळजी घेते आणि त्यावरनं तो तिच्या डोक्यावर मायेनं हात फिरवतो आणि तो तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सगळेजण बसलेले असतात तेव्हा मात्र पाडव्याचा दिवस असतो आणि सगळे पाडव्याविषयी बोलत असतात. आता इथे प्रताप म्हणत असतो की काय सायली, झाली का पाडव्याची तयारी? तू गिफ्ट वगैरे मागितलं की नाही काही? तर तेव्हा ती काहीच बोलत नाही आणि इथे प्रताप सांगू लागतो, अगं काय तुझ्या सासूने तुला एवढं शिकवलं आणि तू तुझ्या सासूकडनं ही गोष्ट शिकली नाही की पाडव्याच्या दिवशी नवऱ्याकडनं कसा हात पिरगळून असं गिफ्ट मागायचं असतं. तर असं म्हटल्यावर आता कल्पनाही खूप हसू लागते. त्यावर मात्र लगेच कुसुम म्हणते, हो पण आम्हाला कळलंय बरं का की तुम्ही कल्पनाताईंसाठी अगदी छान ओवाळणी आणली आहे म्हणून. तर तेव्हा आता सगळेच जण खूप खुश होतात. तर मध्येच मात्र आता विमल म्हणू लागते, पण कुसुमताई तुम्हाला माहिती आहे का, आमच्या कल्पनाताई म्हणजे त्यांना अगदी छानसा गजरा जरी दिला ना तरी त्या खूप खुश होतात बरं का. तर मात्र हे सगळ्यांना पटतं. त्यानंतर आता सगळेजण खूप हसू लागतात आणि आता अर्जुनला विचारतात की तू काय गिफ्ट आणलं आहे? तर तो सांगू लागतो, गिफ्ट असं मी काही आणलेलं नाही. तर लगेच पूर्ण आजी सांगतात की मग आत्ताच जायचं आणि बायकोला घेऊन बाहेर शॉपिंग करायची. मात्र आता अश्विन म्हणू लागतो, काय दादा तू साधं गिफ्ट पण आणलं नाही. आणि त्यावर प्रताप पुन्हा म्हणतो, काय तुझं हे पटलं नाही मला, अशी सायलीसारखी बायको पण पाहिजे बरं का कल्पना, असं तो तिला सुनावतो. तेव्हा तीही म्हणते, हो बरोबर आहे ना, आणि असा नवरासुद्धा पाहिजे, कळलं का तुम्हाला, असं म्हणून ते एकमेकांना चिडवतात. दुसरीकडे मात्र त्याचे आई-वडील त्याला सांगतात की तिला शॉपिंगला घेऊन जायचं आणि कल्पना म्हणते ती ज्या गोष्टीवर हात ठेवेल ती गोष्ट तिला घेऊन द्यायची. तर लगेच मध्ये अस्मिता म्हणते, म्हणजे ती काही मागेल मग काय काही पण द्यायचं का? तर तेव्हा तिचे वडील म्हणतात, हो द्यायचं म्हणजे काय, द्यायलाच पाहिजे. तर तेव्हा अर्जुन होकार देतो. त्यानंतर घरातले सगळेजण आता सायलीला आवरायला सांगतात, पण ती म्हणते नको, आपण आजच्या ऐवजी उद्या जाऊया. तर लगेचच मधुभाऊमध्ये म्हणतात की तू बिंदास जा, माझी काळजी करू नको, मी प्रतापरावांसोबत छान गप्पा मारणार आहे आणि आमचा वेळ छान जाणार आहे, तू अजिबात काळजी करू नको आणि लवकर यायची सुद्धा घाई करायची नाहीये. तर त्यावर मात्र सायली म्हणते नक्की ना? तर तेव्हा ते म्हणता हो नक्की म्हणजे काय नक्कीच, आणि लवकर आवर आणि जा आता, असं म्हटल्यावर ती सुद्धा तयार होते आणि अर्जुन सुद्धा तिला बाहेर घेऊन जाण्यासाठी निघतो. इकडे मात्र रविराज बोलत असतो तेव्हा नागराज त्याला म्हणतो, काय दादा, खूप वर्षाने वहिनी तुला ओवाळणार आहे, मस्त घसघशीत गिफ्ट देणार असेल. तर तेव्हा तो म्हणतो, गिफ्ट तर देणार आहे रे, पण असं घसघशीत असं काही सांगू शकत नाही, कारण प्रतिमाला साड्या दागिने ह्यात पहिल्यापासूनच इंटरेस्ट नव्हता. तेवढ्यात मात्र सुमन पळतच येते आणि ती म्हणते की वहिनी घरामध्ये कुठेच नाहीये, मी सगळीकडे शोधलं. तेव्हा नागराज म्हणतो, अगं आज पाडव्याचा दिवस आहे, कुठे जाणार आहे? तर ती सांगू लागते, पण मी सगळीकडे शोधलं, त्या कुठेच नाहीये. तर तेव्हा प्रिया म्हणते, पण ती जाणार कुठे, त्यांना तर रस्ते पण माहिती नाही. आणि मुद्दामूनच घाबरण्याचं नाटक करते. मनाशी म्हणते, बरं होईल ही बाई बाहेर गेल्यावर एखाद्या गाडीखाली आले तर कायमचा त्रास तरी जाईल. इकडे मात्र आता रविराज टेन्शनमध्ये येतो आणि आपण गार्डनमध्ये शोधूया असं सांगतो. तेवढ्यात प्रिया म्हणते, थांबा मी बघते, आणि सगळ्यांसमोर देवा माझ्या आईला सुखरूप ठेव अशी प्रार्थना करायचं नाटक करते. दुसरीकडे मात्र सायली आणि अर्जुन एका शॉपमध्ये साडी घेण्यासाठी आलेले असतात. तेव्हा अनेक साड्या तो दाखवत असतो, तेव्हा तिला कुठलीही साडी पसंत पडत नाही आणि ती प्रत्येक साडीला नको, ही खूप महाग आहे असं अनेक कारणं देत असते. तेव्हा मात्र सेल्समॅन तिथनं उठून जातो. तो म्हणतो, मी अजून काही साड्या घेऊन येतो. आणि तेवढ्यात अर्जुन तिला अजून साड्या दाखवू लागतो आणि आता सायलीला मात्र खूप वाईट वाटत असतं आणि ती त्याला सॉरी म्हणते. तेव्हा तो म्हणतो, त्यात सॉरी काय म्हणायचं आहे? तर ती म्हणते, मी साडीसाठी सॉरी म्हणत नाहीये, काही दिवस झाले मी तुमच्याशी फार चुकीचं वागले आहे, त्यासाठी मी तुमची माफी मागते आहे असं ती म्हणू लागते. तेव्हा मात्र तो म्हणतो, हरकत नाही, पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण नंतर मीच ठरवलं की जाऊ दे, आता मी सांगण्यापेक्षा ॲक्शनच करून दाखवलेली बरी. तर तेव्हा ती म्हणू लागते, पण मी ऐकलं होतं अहो, तुम्ही खरंच असंच बोलत होते. मात्र आता अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, तुम्ही ऐकलं असणार, मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही पूर्ण विषय ऐकला का? तुम्ही मागचं पुढचं काही नीट ऐकलं नाही. आणि तेव्हा मात्र सायलीला खरंच खूप वाईट वाटतं की आपण पूर्ण गोष्ट ऐकली नाही. त्यावर अर्जुन मात्र शपथ घेतो की पूर्ण आजीची शपथ, मी कधीही मधुभाऊंची केस लांबवली नाही एक सेकंदासाठी सुद्धा, आणि तसं मी करणार सुद्धा नाही. त्यामागे आमचा वेगळा हेतू होता आणि तो मात्र तुम्ही ऐकला नाही. आता मात्र सायलीला फारच वाईट वाटत असतं, परंतु आता तो म्हणतो, जाऊ द्या, जे काही झालं ते सोडून टाका आणि आता स्माईल करा. तरीसुद्धा तिला खूप वाईट वाटतं म्हणून तो पुन्हा साड्या दाखवतो. त्यावर आता तो लगेच सेल्समॅनला म्हणतो की माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर स्माईल आणणारी एखादी साडी आणा हो. तर तेव्हा ती म्हणते, बस आता इथे सगळ्यांसमोर मश्करी नको. आणि तेवढा सेल्समॅन येतो आणि काही साड्या घेऊन येतो. त्यातली मात्र एक साडी अर्जुनला खूप आवडते, तर ती साडी तो सायलीला दाखवतो. पण सायली म्हणते, तो तिथे शर्ट आहे ना, तो शर्ट आधी आपण तुमच्यासाठी घेऊया. तर तेव्हा तो म्हणतो, माझं शर्टचं जाऊ द्या हो, पहिली ही साडी घेऊया. तर ती हट्ट करते, नाही तो शर्ट घेऊया. तर तो म्हणतो, पण हा शर्ट घालून मी कोर्टात थोडी जाऊ शकणार आहे. ती म्हणते की नाही, कोर्टात जरी तुम्ही जाऊ नाही शकले तरी कधीतरी घालूच शकता ना. मात्र तो म्हणतो की आपण ते नंतर बघू, आधी साडी सिलेक्ट करू. मग सेल्समॅन म्हणतो की तुमचं नवीन लग्न झालं आहे का? तर तो म्हणतो की नाही, नवीन नाही, 1-1.5 वर्ष झालं आहे. सेल्समॅन म्हणू लागतो की मला असं वाटलं की नवीन लग्न झाल्यासारखंच अगदी तुमचं प्रेम आहे. त्यामुळे ते दोघेही त्याच्यासमोर लाजतात. इकडे मात्र आता सायली साडी ट्राय करण्यासाठी निघून जाते. दुसरीकडे आता सुभेदारांच्या घरी सगळेजण बोलत असतात, तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमाला अचानक बघून सगळेजण खूपच आश्चर्यचकित होतात आणि प्रतिमाला बसायला सांगतात. तेव्हा मात्र लगेचच विमल म्हणते, मी पाणी आणि कॉफी घेऊन येते, तुम्ही बसा. तेवढ्यात कुसुमही तिथे बसते आणि ती म्हणते, तुम्ही बऱ्या आहात ना? तर तेव्हा प्रतिमासुद्धा तिची चौकशी करू लागते. आता पूर्णाई विचारते, काय झालं गं, तू खूपच टेन्शनमध्ये दिसते आहे. मात्र आता ती काही बोलण्याच्या आधीच पुन्हा पूर्णाजी म्हणते, सगळं ठीक आहे ना? तर ती म्हणते, सगळं कसं ठीक असेल? तेवढ्यात मात्र आता इथे कल्पना त्यांची ओळख करून देते की हे सायलीचे, आणि लगेचच कल्पनाला काही बोलायच्या आधी प्रतिमा म्हणते मानसपिता, आणि तेव्हा मात्र सगळ्यांना आश्चर्य वाटतं. कुसुम म्हणते, तुम्ही ह्यांना ओळखतात का? तर तेव्हा प्रतिमा सांगते की मी सायलीच्या तोंडून ह्यांचंच नाव सतत ऐकलं आहे आणि त्यांच्याच गोष्टी ती करत असते. तेव्हा आता अश्विन मधुभाऊंची ओळख प्रतिमा आत्याला करून देणार. तर तेव्हा लगेचच मधुभाऊ म्हणतात की या प्रतिमा आत्या, आणि त्यांनाही मी खूप ओळखतो, कारण आमच्या साऊच्या तोंडामध्ये सतत यांचं नाव मी ऐकलेलं आहे. जेलमध्ये मला भेटायला आल्यावर सुद्धा आमची साऊ सतत यांचं नाव घेते. दुसरीकडे सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं आणि ते एकमेकांना बघून नमस्कार करतात. इकडे अर्जुन मात्र सेल्समॅनला सांगत असतो, तुम्ही तुमच्या शॉपमधल्या खूप महागातल्या साड्या दाखवा, पण आहे ना त्याचे लेबल काढून टाका, कारण लेबल बघून माझी बायको एकही साडी घेणार नाही बरं का. तर तेव्हा सेल्समॅन म्हणतो, हो सर. दुसरीकडे सायली ती साडी ट्राय करून येते आणि ती साडी मात्र अर्जुनला फारच आवडते आणि आता ती सायलीच्या अंगावर छानही दिसत असते. तेव्हा अर्जुन मात्र खूप खुश होतो आणि आता चालताना मात्र सायलीचा पाय घसरतो आणि अर्जुन तिला सावरतो. त्यानंतर तिथे वरनं ओढण्यासुद्धा पडतात आणि अचानक तिथनं सेल्समॅन ओरडतो की अरे त्या पडलेल्या ओढण्या तरी कोणी उचला. त्यामुळे अर्जुन आणि सायली दोघेही भानावर येतात. दुसरीकडे पूर्ण आजी काय झालं हे प्रतिमाला विचारू लागते. तेव्हा प्रतिमा सगळं काही सांगू लागते की तन्वीची खूप इच्छा आहे इथं येण्याची, पण आता असं काही झालं आहे त्यामुळे ती येऊ शकत नाही. दिवाळीचा दिवस आहे आणि तिला तिच्या मामा मामींचा आशीर्वाद पण घ्यायचा आहे. आता तन्वीचा विषय काढल्यावर सगळ्यांचे तोंड बारीक होतं, परंतु अस्मिताला फार आनंद होतो. तर मात्र इकडे प्रतिमा म्हणू लागते, पूर्णाई मी तुमच्याकडे एक गोष्ट मागू शकते का? तर तेव्हा ती म्हणते, हो माग की. आणि लगेचच त्या गोष्टीचा फायदा घेऊन अस्मिता म्हणते, हो पूर्णा आजी काही तुला नाही म्हणणार नाही. आणि ती सांगते की मला मान्य आहे की तिची चूक झालेली आहे, पण मुलांच्या चुका मोठ्यांनीच पदरात घालायच्या असतात. तिला मात्र या घरामध्ये येण्याची परवानगी द्या, एक संधी तिला द्या. तर लगेच मध्ये कुसुम म्हणते, आहो तुम्हाला माहिती आहे का सुभेदारांनी तिला संधी दिली नाही का? अनेक वेळा संधी दिली आणि आम्ही तर खूप संधी दिली, पण ती मुलगी कधीही सुधारणाऱ्यातली नाहीये. तर तेव्हा मात्र प्रतिमाला सुद्धा हे ऐकून आश्चर्य वाटतं, परंतु तरीही प्रतिमा हात जोडून विनंती करते की प्लीज तुम्ही तिच्याशी असं वागू नका, तिला परवानगी द्या. तेव्हा मात्र पूर्ण आजी चिडते आणि ती म्हणते, पहिले हात खाली घे आणि तुला काही गरज नाही हात वगैरे जोडण्याची. मला माहिती आहे तिची जी काही चूक आहे ती खूप भयंकर आहे, पण तरीसुद्धा मी तिला या घरात येण्याची परवानगी देते, पण माफ मात्र मी तिला केलेलं नाही. हे ऐकून अस्मिताला फार आनंद होतो आणि घरातल्यांना मात्र तो निर्णय पटत नाही. प्रताप म्हणतो, पूर्णाई पण तिने जो काही चूक केली आहे ते खूपच गुन्हा भयंकर आहे आणि तो माफ आपण करूच शकत नाही, पण तिला या घरात येण्याची परवानगी पण द्यायला नको. परंतु आता तरीसुद्धा पूर्णाजी म्हणते, माझ्या लेकीने माझ्याकडे काहीतरी मागितलं आहे, त्यामुळे मला हे द्यायला हवं. आणि आता प्रतिमाच्या सांगण्यावरनं पूर्णाई तन्वीला घरामध्ये येण्याची परवानगी देते. दुसरीकडे शॉपमध्ये मात्र एक ड्रेस आता अर्जुनला फार आवडतो आणि तो तुम्ही हा घाला असं म्हणतो. तेव्हा सायली नकार देते, मी कधी घालते का? तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं तुम्ही हा ड्रेस घाला, मग तुम्हाला आवडलेला शर्ट मी ट्राय करणार. असं म्हटल्यावर आता लगेच सायली म्हणते, बोलले वकील साहेब. आणि असं म्हणून दोघंही आपापले कपडे घेऊन चेंजिंग रूममध्ये जातात आणि ते कपडे आरशासमोर ठेवून मनात बोलत असतात की लवकरच आपल्या मनातलं सांगायला हवं एकमेकांना. आणि चेंजिंग रूममध्ये ते आरशाकडे आणि ड्रेसकडे बघत हरवून जातात. दुसरीकडे रविराज आणि तन्वी एकमेकांशी बोलत असतात की आई अजून का नाही आली, कुठं गेली? पोलिसांना तर आत्ता आपण सांगू शकत नाही, म्हणजे कंप्लेंट तरी करू शकत नाही, पण फोन करतो म्हणजे त्यांच्या पद्धतीने ते शोधण्याचा प्रयत्न करतील. इकडे रविराज फोन लावणार तेवढ्यात प्रतिमा तिथे येते आणि रविराज विचारू लागतो, कुठे गेली होतीस तू, सांगितलं पण नाही. तेव्हा मात्र प्रतिमा सांगू लागते, सुभेदारांच्या इथे. आणि आता तन्वी म्हणते, का काय झालं? तर पुढे ती सांगू लागते, तुझ्यासाठी गेले होते, तू आता त्या घरामध्ये जाऊ शकते, पूर्ण आईने परवानगी दिलेली आहे. हे ऐकून प्रियाला प्रचंड आनंद होतो. तर तेव्हा मात्र कुसुम विचारते की तुम्ही असं कसं केलं, त्यांनी कसं काय तुमचं ऐकलं अगदी अचानक? तेव्हा ती सांगू लागते, मी हात जोडून त्यांची माफी मागितली, त्यामुळे त्या तयार झाल्या. आणि रविराजला मात्र हे अजिबात आवडलं नाही. तो म्हणतो की तू हात जोडलेस. आता मात्र प्रिया खूप खुश होते आणि प्रतिमाला जवळ घेते आणि तुझ्यासारखी आई सगळ्यांना मिळो असं म्हणते.
आणि ती रविराजजवळ सुद्धा जाते, पण रविराज तिला सांगतो की आईने तुझ्यासाठी हात जोडले हे मला अजिबात आवडलं नाही, आता त्या घरामध्ये पुन्हा फेऱ्या सुरू करू नको. आणि प्रिया मात्र खूप खुश होते आणि मनाशी म्हणते, आता त्या दोघांचा संसार पुन्हा मला तिथे जाऊन चांगलाच खराब करता येईल, असं ती मनाशी ठरवते. दुसरीकडे सायली मात्र किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात कल्पना तिथे येते आणि ती विचारते, काय गं तू अजून जेवलीच नाही ना? तेव्हा ती म्हणू लागते, आई एवढं आवरलं की जेवेन मी. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो की तुझ्या सुनेला असं कळणार नाही, आताच तिला अगदी ओरडून सांगायला हवं. आणि त्यानंतर तो जेवणाची प्लेट भरतो आणि तसंच हात धरून सायलीला डायनिंग टेबलवरती बसवतो आणि जेवायचा आग्रह करतो, परंतु ती जेवत नाही म्हणून तो स्वतः घास भरवतो. तिथे मात्र मधुभाऊ येतात आणि कुसुमही येते, तेही हा प्रकार बघत असतात. त्यानंतर मात्र मधुभाऊंना फारच आनंद वाटतो की आपली मुलगी किती नशीबवान आहे. तेव्हा मात्र मधुभाऊंना बघून या ना मधुभाऊ असे दोघेही म्हणतात. त्यानंतर आता तेही तिथे बसतात. तेवढ्यात मात्र अर्जुन म्हणतो की नवऱ्याच्या हाताने खाण्यापेक्षा बापाच्या हाताने खाल्ल्याचा आनंदच वेगळा असतो. आणि असं म्हटल्यावर ते सायलीला भरवू लागतात. पुढे अर्जुन म्हणू लागतो की कित्येक वर्षाने तुम्ही तुमच्या मुलीला भरवत असाल ना. हे ऐकल्यावर मात्र आता दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी येतं. इकडे कुसुमलाही फारच बरं वाटतं. दुसरीकडे मात्र साक्षीला फाशीच्या फंद्यावर लटकवलेलं असतं आणि अण्णांना तिथून घेऊन जात असतात, म्हणून ती जोरजोरात ओरडत असते, अण्णा मला वाचवा ना, मला वाचवा, मला फाशीवर जायचं नाहीये, मला मरायचं नाहीये, माझी काही चूक नाहीये, मला सोडा, मला सोडा असं ओरडत असते आणि अचानक झोपेतनं उठते. तिच्या आवाजाने मात्र महिपत तिथे पोचतो. काय झालं म्हणून विचारतो. तेव्हा ती सांगू लागते की अण्णा मला खूप भीती वाटली, मी हे भयंकर स्वप्न बघितलं, तुम्हालाही अटक झाली होती, मला खरंच काही होणार तर नाही ना? तेव्हा ते सांगू लागतात की मला अटक करण्याला अजून कोणी आलेलं नाही, मला कसली अटक होते आणि तुलाही मी काही होऊ देणार नाही, घाबरू नको, झोप तू, असं म्हणून तिथून तो निघून जातो. दुसरीकडे मधुभाऊ सायलीची लहानपणीची आठवण सांगू लागतात की लहानपणी ही अगदी बारीक बारीक टोमॅटो जेवताना बाजूला काढायची, तेव्हा मी कुसुमला सांगितलं होतं की हिला भाजीच देऊ नको जेवायला, फक्त वरण भात दे. त्यावर मात्र ही मुलगी अगदी उठून गेली आणि रुसून गेली, सापडतच नव्हती. तेव्हा कल्पना विचारू लागते, मग ती कुठे सापडली? तर मात्र कुसुम म्हणते, अहो संध्याकाळची वेळ झाली तरी ही मुलगी परत आली नाही, फार टेन्शन आलं. मग नंतर मधुभाऊ सांगू लागतात की एका झाडाखाली बसली होती रडत. मग मात्र सायली म्हणते, हो ना, मला असं वाटलं की माझं तुमच्यावर किती प्रेम आहे, तुमचं माझ्यावर प्रेमच नाही असं मला वाटत होतं, म्हणून मी लपून बसले आणि रडत बसले. मग मधुभाऊ म्हणता, हां, आणि नंतर सांगत होती की मला रस्ता पण सापडत नव्हता, त्यामुळे मी रडत बसले. आणि हे ऐकून मात्र आता खूपच सगळेजण भावूक होतात. इकडे मात्र पुन्हा ती सांगू लागते की आजही असं वाटायचं की कधीतरी तुम्ही माझ्यापासून लांब जाणार, तेव्हा ते म्हणतात लांब कसं जाणार आणि का भीती वाटायची, कधी ना कधी मला जावई बापूंनी सोडवलं असतंच ना. आता मात्र अर्जुनला वाईट वाटतं, तेवढाच सायली म्हणते हो हे अगदी खरं आहे. असं म्हटल्यावर आता अर्जुनलाही फारच आनंद होतो. त्यानंतर मात्र आता तिचे वडील म्हणू लागतात की कल्पनाताई तुम्ही या दोघांवरनं अगदी मीठ मिरची ओवाळून टाका, नाहीतर माझीच दृष्ट लागायची. तेव्हा ती म्हणते हो मी ओवाळेल नक्की, पण आईवडिलांची दृष्ट मुलांना कधीच लागत नसते हो, असं मात्र त्यांना समजावते. त्यानंतर अर्जुन आणि सायली सोबत राहण्याचे स्वप्न बघू लागतात. दुसरीकडे मात्र अर्जुन बाहेर उभा राहून तोच विचार करत असतो की मला फक्त खरा नवरा बनून वागायचं नाहीये, मला खरंच नवरा त्यांचा बनायचा आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये तसंच राहायचं आहे. इकडे कुसुमही सायलीला पुन्हा सांगत असते की जर त्यांच्या मनात तसं नसेल तर काय होणार. मात्र सायली या वेळेला तिला सांगते पण जर त्यांच्या मनात तसं असेल हा विचार कर ना तू, माझ्या मनात जे असेल तेच त्यांच्या मनात असेल तर आम्ही आयुष्यभर बांधलं जाऊ आणि तेही कुठल्या कॉन्ट्रॅक्टने नाही, पती पत्नीच्या नात्याने, हाही विचार तू कर ना. तेव्हा मात्र ती म्हणते मला सगळं मान्य आहे गं, मला फक्त एकाच गोष्टीची भीती आहे की हे सगळ्यामध्ये तुझं मन दुखवायला नको, हीच मला भीती वाटते. त्यामुळं सांगते की लवकरच तू तुझ्या मनातलं त्यांना सांगून दे. आणि इकडे अर्जुन आणि सायली दोघेही ठरवतात की आता लवकरच आम्ही एकमेकांना आमच्या मनातलं सांगू. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र झाडामागे सायली उभी असल्याचा त्याला भास होतो आणि तो सायली समजून तिला प्रपोज करणार असतो. इकडे प्रिया मनाशी म्हणते आता कळेल की हा खरंच सायलीवर प्रेम करतो की नाटक करतो. तेव्हा मात्र सायली आहे तिथे म्हणून तो सायलीला I love you म्हणतो आणि तेव्हा आता प्रियाला खूप मोठा धक्का बसतो की खरंच म्हणजे हा तिच्यावर खरंच प्रेम करतो. आता याचं खरं प्रेम त्याच्या खोट्या कॉन्ट्रॅक्टप्रमाणे मी कसं खोटं ठरवते ना हेच बघा. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.